त्या साईडला पण आहे.
किती आले हो?
नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मे महिन्यातील गावाकडची मजा ही सिरीज चालू आहे. मी माझ्या गावी आहे, शेवरे, मंडणगड तालुक्यात हे गाव आहे. आणि आता मी चाललो केळशीला. आणि केळशीला चाललो कारण की केळशी एक छोटंसं टाऊन आहे, मार्केट प्लेस आहे, बँक्स वगैरे आहेत त्यामध्ये, त्यामुळे लोकांचं येणं जाणं असतं. त्याशिवाय केळशी या भागातलं एक खूप मोठंसं टुरिस्ट ॲट्रॅक्शन आहे. खूप लांब सडक आणि सुंदर असा समुद्रकिनारा आहे, महालक्ष्मीचं मंदिर आहे, याकूबाबा दर्गा आहे, खूप ऐतिहासिक दर्जा आहे. आणि याकूबाबा दर्ग्याचं जो संबंध आहे ते अगदी शिवाजी महाराजांपर्यंत आहे. तर आता आम्ही चाललो केळशीला, तर काही काम आहे आणि काम म्हणजे ॲक्च्युली आम्ही चाललो आहे थोडं ATM वगैरे शोधायला. आणि केळशीला गेलो आहे तर मी माडी घेऊनच येतो नेहमी. गावी आलो मी नॉर्मली असं कोणत्याही प्रकारचं नशापान करत नाही, दारू वगैरे शिवतही नाही, पण गावी आलो की माडी लागतेच, एक दिवस तरी माडी पितो. सो आता केळशीला चाललो आहे तर माडी घेऊन येणार आहे. त्याशिवाय ते जमलं तर तिथले बीचेस वगैरे पाहणार आहोत आपण. तर चला आपण आता जाऊ केळशीला. सोबत आनंदात आहे विकास माझा भाऊ आहे, आत्ते भाऊ, त्याची बाईक घेतलेली आहे आम्ही आणि त्याच्या बाईकवरून आम्ही जाणार आहोत केळशीला.
थोडा उशीरच झालेला आहे आम्हाला, कारण तुम्ही पाहू शकता सूर्य मावळत आलेला आहे. एक रेडा आलेला आहे मध्ये आमच्या रस्त्यामध्ये आणि तुम्हाला माहिती आहे रेडा रस्त्यातून काही हटणार नाही आहे.
ते गरगरे असतात खाली. बोलाय बोलाय.
केळशीजवळ पोचलो आहोत आम्ही आणि केळशीमध्ये प्रवेश केल्यावर आपल्या सुरुवातीलाच लागतं हे कातळावर सुकवले जाणारे जवळा.
त्या साईडला पण आहे.
हा सूर्यास्ताचा सूर्य पहा, किती सुंदर, विलोभनीय आणि मनमोहक आहे.
इकडे एक कातळ
सगळ्या कातळांवर जवळा सुकत घातलेला आहे.
कातळावर झाली बघा.
तुम्हाला फक्त व्हिडिओ दिसतोय, पण इथे प्रत्यक्षात सर्वत्र जवळ्याचा घमघमाट सुटलेला आहे. आणि हे केळशीचं भंगार बाजार. इकडे पण बघा, इकडे पण महिला जवळा सुकत घालतायत. मुख्य केळशी शहरात आपण प्रवेश केलेला आहे आणि सुरुवातीलाच ही मोठी विहीर दिसते. केळशी शहराच्या मध्यातून जाणाऱ्या या मुख्य रस्त्याने मी आज तुम्हाला केळशी गावाचं, शहराचं दर्शन घडवणार आहे. केळशी शहरात अजूनही असे जुने वाडे आपले अस्तित्व टिकवून आहेत.
जुनी घरं बघा.
हा आहे beach कडे जाण्याचा मार्ग, पण आपण आधी जाणार आहोत माडीच्या दुकानात.
बीचवर जाणार आता मस्त वाटतं. आहे ना, सावली काय नाही, बीच लांबचा लांब आहे, उंच पण भरपूर आहे, सावली नाही आहे. आपण ते काय घेऊन जात नाही. हा, खेळ खेळ काका काहीच नाही. हा, पोपटलाल का काय काय.
हे आहे आतगावचं माडीचं दुकान. आपण आतमध्ये जाऊया. दादा गाडी साईडला लावतायत.
आम्ही आधी एक बाटली माडी पिऊन बघणार आहोत. चांगली लागली तर आणखी घेणार आहोत.
घे. चांगले.
मस्त आहे, गोड पण आहे.
किती होत?
खरंच खूप सुंदर आहे.
घे, माझ्या ती कमी कर जरा. अरे एवढी कुठे, थांब थांब. अरे नाही, थोडी थोडी टाक. थोडी कुठे
बस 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 बस.
ते लिंबू सरबत आहे तो.
किती आले हो?
माडी घेऊन झाल्यावर आम्ही निघालो केळशीच्या सुंदर अशा beach च्या दिशेने. beach कडे जाणारा हा रस्ता पहा, दोन्ही बाजूंनी हिरव्यागार झाडीने नटलेला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या नारळा आणि पोपलीच्या बागा आपले मन प्रफुल्लित करून टाकतात. अनेक जण beach वरून आंघोळ करून परत येत आहेत. beach च्या जवळ पोहोचलो आहोत आपण आणि रस्ता बघा किती सुंदर आहे. ज्यांचं कोणाचं हे beach च्या जवळचं घर असेल त्यांचं तर इसकी माँ का मजे ही मजे.
या इकडे.
तर केळशीमध्ये पोचलो होतो आम्ही. केळशीच्या beach वर आहे मी आणि आताच माडी वगैरे घेतलेली आहे आणि माडी घेऊन आम्ही म्हटलं की थोडं संध्याकाळ झाली आहे, beach वर जाऊन बघू, थोडा आज समुद्राचा आनंद घेऊ, थोडी समुद्राची खारी वारा, थंड वारा घेऊ आणि त्यानंतर मग परत घरी जाऊ.
We just get better, our dreams get bigger, and we won't stop like ooh. Hey, you
ही जी सुरूची झाडं दिसतात ती नवीन लागवड आहे. त्याआधी समोर इकडे मोठा सुरूचा बन होता, पण ज्यावेळी 2021 साली जो निसर्ग चक्रीवादळ आला होता त्यावेळी हा पूर्ण जो सुरूचं बन होतं ते पूर्ण नेस्ता नाबूद झालं होतं. आणि मला वाटतं त्यानंतर उरलेली सुरलेली झाडं आहेत ती आणि नवीन नवीन लागवड आहेत. आणि त्याआधी खूप सुंदर असं सुरूचं बन होतं. काही टुरिस्ट आहेत, मुली वगैरे आलेली, मुलं वगैरे आलेली आहेत, म्हणजे पण जास्त टुरिस्ट नसतात या beach वर. पण अशी beach आहे की खूप सारे टुरिस्ट सामावू शकतात. 2-4 महिन्यापूर्वी मी गोव्याला जाऊन आलो आणि इतकी गर्दी असते बीचेसवर, तुम्ही काहीच करू शकत नाही, पर्सनल काही गोष्ट राहत नाही तिथे. पण तशा प्रकारच्या जशा गोव्याला आहेत किंवा मालवण साईडला तशा बीचेसवर फॅसिलिटीज आहेत, वॉटर स्पोर्ट्स म्हणा किंवा इतर सुरक्षेच्या सुविधा किंवा हॉटेल्स म्हणा, तशा प्रकारच्या सुविधा जर इथे निर्माण केल्या गेल्या तर खूप स्कोप आहे. आणि बऱ्यापैकी आणि मुंबईपासून ॲक्च्युली मालवण जे आहे किंवा वेंगुर्ला आणि देवबाग, तारकर्ली हे मुंबई पण खूप दूर आहेत. त्या मानाने हे अंतर जवळपास 5-6 तासाचंच आहे मुंबईपासून. आणि त्यामुळे जर इथे फॅसिलिटीज तशा दिल्या तर इथे टुरिस्ट मोठ्या प्रमाणात येऊ शकतात. सो इथल्या प्रशासनाने म्हणा किंवा गव्हर्नमेंटने म्हणा अशा प्रकारचा थोडा विचार केला पाहिजे आणि इथल्या एकूणच ज्या फॅसिलिटीज आहेत त्याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे आणि वाढवल्या पाहिजेत. इथून जवळच आहे, अर्धा एक तासावरच आहे मुरुड beach आणि तिथे चांगल्या प्रकारचे वॉटर स्पोर्ट्स चालतात आणि चांगल्या प्रकारच्या फॅसिलिटी आहेत तिथे आणि बऱ्यापैकी पूर्ण महाराष्ट्रातून तिथे टुरिस्ट येतात. म्हणजे अर्ध्या तासावरच हे beach आहे तरीही टुरिस्टची इथे वाणवा आहे. पण गव्हर्नमेंटने विचार केला पाहिजे तशा प्रकारचा आणि त्यामुळे इथल्या जे लोकल्स आहेत त्यांनाही थोड्या प्रकारचा रोजगाराची संधी उपलब्ध होईल.
दापोलीपासून 1 तास आणि मंडणगडपासून जवळपास 1.5 तासाच्या अंतरावरच हे सुंदर असे केळशी beach आहे. आपण भविष्यात नक्कीच एकदा तरी या beach ला जरूर भेट द्यावी. तर याच नोटवर या केळशी समुद्र किनाऱ्याच्या साक्षीने मी आपली रजा घेतो. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.